नमस्कार, the Riya's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांना अवघड वाटणारे खव्याचे गुलाबजाम. रेसिपी खूप नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. भरपूर जणांचे खव्याचे गुलाबजाम बनवायचं म्हटलं की खूप टेन्शन येतं, कारण की बनवायला पण थोडे ते हार्ड असतात, कारण की तेलामध्ये ते वि विरघळतात. तर आज तुम्हाला मी खूप सोप्या पद्धतीने खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते दाखवणार आहे. मी इथं दोनशे ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि इथं आपला ब्रेकफास्ट स्पून असतो ना, त्या स्पूनने मी पाच स्पून इथं मैदा घेतलेला आहे. मला लागेल तसं मी याच्यात ॲड करेन. मी अगदी दोन स्पून मैदा घातलेला आहे, तुम्हाला पुढं बघायलाच मिळेल. तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे गुलाबजाम बनवायला खूप सोपे आणि यात आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा असं कशाचाही वापर न करणार आहोत, तरी पण खूप सॉफ्ट आपले गुलाबजाम बनतील. इथं मी दोन स्पून मैदा वापरलेला आहे आणि आपला इथं आपला इथं व्यवस्थित गोळा मळून झालेला आहे. आता आपण पीठ व्यवस्थित खव्याचं मळलं गेलेलं आहे का नाही ते चेक करण्यासाठी आपण इथे एक गुलाबजामुन बनवून बघू की जेणेकरून एकदम त्याला क्रॅश वगैरे नाही राहत का ते बघायचे. म्हणजे क्रॅश नाही राहिले तर समजून घ्यायचे की आपलं खव्याचं पीठ एकदम छान पद्धतीने मळलं गेलेलं आहे. भरपूर जण अर्धा मैदा आणि अर्धा खवा घेतात, पण त्याचे काही एवढे चांगले लागत नसणार. तर यासाठी फक्त आपल्याला बाइंडिंग येण्यासाठी दोन स्पून मैदा वापरलेला आहे. या जागेवर तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकतात. इथं आपण पाक बनवण्यासाठी ठेवतो आहे. त्याच्यात मी दीड वाटी साखर आणि दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. आठ ते नऊ केसरच्या काड्या आणि थोडी वेलची पूड टाकलेली आहे. त्याला व्यवस्थित साखर वितळून पाच मिनटं मीडियम फ्लेमला उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण गुलाबजाम बनवून घेऊया. मी इथं सोडा वगैरे काही वापर नाही केलेला आहे. अगदी न व्हिडिओ स्किप करता तुम्हाला दाखवते. बघू शकतात बनवायला खूप इझी जात आहे आणि त्यांना क्रॅक वगैरे काही नाही राहते. इथं आपला पाक पण व्यवस्थित झालेला आहे. आपण आता त्याला दुसऱ्या गॅसवर गार करण्यासाठी ठेवूया आणि आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल पण व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण गुलाबजाम तळून घेऊया. एकदम लो फ्लेमलाच तळायचे आहेत. खास करून खव्याचे गुलाबजाम मीडियम किंवा हाय फ्लेमला तळायचे नाही आहेत, कारण की हे फक्त खव्याचे आहेत म्हणून हे खूप क्रिस्पी बनतात तळताना. यांना जास्त आपण डायरेक्ट स्पून वगैरे लावला ना तर तुटतं ते, म्हणून यांना आधी स्पूनने तेलालाच ढवळत राहायचे, जेणेकरून गुलाबजाम आपोआप गोल फिरतात आणि व्यवस्थित चारी साईडने तळले जातात. बघू शकता इथं माझे गुलाबजाम तळून झालेले आहेत. त्यांना खूप छान कलर पण आलेला आहे.
आता आपण मी दुसरी वेळेस तुम्हाला परत तळून दाखवते. तेल सोडताना सावकाश सोडायचे, तेल उडतं. बघू शकता स्पूनने असं केलं तर ते आपोआप मोकळे पण होतात आणि सर्व साईडने फ्राय होतात. बघू शकता तुम्ही इथं छान. मी हे सर्व मीडियम लो गॅसलाच करते, सॉरी मीडियमला नाही, एकदम लो फ्लेमलाच करते आणि फारसा टाईम पण नाही लागत, लवकर तळले जातात. बघू शकता तुम्ही इथं माझे सर्व गुलाबजाम तळून झालेले आहेत. मी गॅस पण बंद केलेला आहे. बघू शकता तुम्हाला मी जवळून दाखवते, इतके सॉफ्ट बनतात ना खूपच. त्यांनाच म्हणजे स्पूनने थोडं पण प्रेस केलं ना लगेच दाबले जातात, एवढे सॉफ्ट बनतात हे. बघू शकतात मी कसलंही कलर वगैरे नाही वापरलेला आहे, फक्त खवाचा वापर केलेला आहे, तरी किती छान कलर आलेला आहे. आणि आपले गुलाबजाम बनवून झालेले आहेत. मी अर्धा तासमध्ये पाकामध्ये ठेवले होते, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.